कुठलंही संकट येणार नाहीये आपल्या जीवनामध्ये. नाहीतर आज घरातून निघालेला माणूस परत येईल याची शाश्वती नाही. ताई अक्का, असं जीवन झालंय. कितना ट्रॅफिक है, जा रहे जा रहे, कहा जा रहे मालूम नहीं. आज समाजामध्ये ज्ञान तो बहुत है लेकिन भान नहीं हम कहा जा रहे. ज्ञान बहुत है, किती ज्ञान आहे. आणि म्हणून विवेक समोर ठेवा, श्रद्धा जवळ ठेवा, सगळ्यांचं कल्याण व्हावं अशी भावना ठेवा. सगळ्यांचं कल्याण म्हणजे भगवान शिव. आणि सगळ्यावर प्रेम करायचं म्हणजे भगवान विष्णू, पांडुरंग, राम, कृष्ण ही प्रेमाची देवता आहे. आपल्या हृदयामध्ये प्रेम ठेवा, सगळ्याचं कल्याण झालं पाहिजे अशी भावना ठेवा. आणि भगवान सूर्यनारायण ही तेजाची देवता आहे. एवढं आपण ठेवलं का आपल्याला तेज म्हणजे शक्ती, प्रकाश आपापच मिळणार आहे. आणि म्हणून विवेकाची देवता देवा हो, थोडा का होईना विचार आपल्याजवळ चांगला पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. थोडा का होईना क्षणाक्षणाला विचार केला पाहिजे. काय विचार करायचा? सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण चांगलं वागायचं. माणसं म्हणतात माझं चांगलं होईना हो, म्हणून काय उपयोग आहे? तुम्ही चांगलं करता का? हा, किती जणांचं मुंड्या मोडताय, किती जणांचं टाळूवरचं खाताय. देवा हो, आम्ही म्हणत राहतो देवाचं, गावाचं आणि भावाचं कधी खाऊ नका. पहा कसं कल्याण होत नाही. जनार्दन स्वामी तर नेहमी म्हणायचे की बाबा हो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण कष्ट करा, काम करा, आपल्या कष्टाचं खा, कष्टाची बरी भाजी भाकरी, तूप साखरीची चोरी नको. आपल्या कष्टाचं असेल ना मग पहा किती सुख मिळतं. हेच भगवान गणेशाचं जन्मावरून आपण हे घ्यायचं की ही विवेकाची देवता आहे, असा विचार आपण ठेवा. कोणाचंही कल्याण झालं पाहिजे. आज ही भावना राहिली नाहीये. आज स्पर्धाचं जीवन आहे, द्वेष, मत्सर. इकडे लक्ष द्या देवा, मत्सर आणि मच्छर एकही नामे बनतात.
मत्सर मधून बीच में से काटताय, मच्छर मधूनच काढतं आणि मत्सर मच्छर बाहेरून काढत. मनामध्ये मत्सर असेल, कोणाबद्दल द्वेष असेल, मच्छर आणि मत्सर हे दोन्ही माणसाला झोपून देत नाही देवा. बऱ्याच माणसाला झोप येत नाही का? कोणाबद्दल तरी वाईट विचार आहे. चांगले विचार ठेवा, कशी झोप देत नाही पहा तुम्ही देवा. आणि म्हणून आपल्याला चांगली झोप आली पाहिजे, चांगली भूक लागली पाहिजे. देवा हो, आज मोबाईलचा जमाना आहे. अगदी लहान लहान मुलांना मोबाईल ताई का फार मोठं संकट ओढून घेत आहे. थोड्या वेळ राहील ते, पण त्याला जर आवडलं ना मोबाईल, पण तुम्ही त्याच्यातून ओढून घेतला का रडायला लागतं ते परत. म्हणजे किती आवड आहे त्याला. पुढं पुढं तर जन्माला येऊन हातात मोबाईलच घेऊन येतो काय काय माहिती. मोबाईल शिवाय राहतच नाही. कोणी दिला? आईनं दिला. आपण म्हणतो मुलं बिघडले, मुली बिघडल्या, आई वडिलांची जबाबदारी आहे. आणि म्हणून आमची पार्वती माता, भगवान शंकर, माता पिता.
मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया,
मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंगलमूर्ती.